नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी तुमचं स्वागत करतो आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे रेल्वे स्टेशनवरती पिटलाईनच्या लेटेस्ट आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर तुम्ही बघू शकता, पिटलाईनमध्ये पूर्णपणे वर्किंग काम पूर्ण झालेलं आहे आणि या पिटलाईनवरती माझ्या मते तरी लोको ट्रायल झालेला आहे. ट्रॅकवरती मार्किंग दिसत होती, ते कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही. आणि पिटलाईनवरील लाईटिंग वगैरे काम, वॉशिंग प्लॅन्टचं ड्रेनेज वगैरे, लाईटिंग वगैरे काम बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे. पिट लाईनमधील काम बऱ्यापैकी कंप्लीट झालेले आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण हा व्हिडिओ पूर्ण पिट लाईनवरतूनच शूट केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. असेच नवनवीन पुढील अपडेटसाठी आणि स्टेशनवरील नवीन अपडेटसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. समोर पाठीमागे तुम्ही बघू शकता, साऊथ गेटने काम चालू आहे redevelopment मध्ये. सेकंड स्लॅबचं वर्किंग होत आलेलं आहे, सेंटरिंग वर्क. आणि पिट लाईनमध्ये बी पूर्ण पिट लाईनचं एंड टू एंड काम, आतील पिट लाईनचं काम कंप्लीट झालेलं आहे. समोरील मेन लाईनला जॉईन करणं चालू आहे. आपण एक शॉर्ट व्हिडिओ त्याच्यासाठी टाकलेला आहे. शॉर्ट व्हिडिओची मध्ये तुम्ही बघू शकता की मेन लाईनचं वर्किंग काम चालू आहे जॉईन करण्यासाठीचं. लवकरच पिट लाईनवरती ट्रेन वर्किंग होताना तुम्हाला आम्हाला लवकरच दिसेल. सध्याची पिट लाईन ही आपली 16 कोचची आहे आणि नंतर एक हिला कंटिन्यू 24 कोचेसची करतात किंवा सेपरेट एक 24 कोचची नवीन एक पिट लाईन तयार होती का, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच दिसेल आणि ते आपल्याला बी बघायला भेटेल की ती पिट लाईन किती दिवसानंतर आपल्याला तयार होताना दिसेल.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण आता आलेलो आहे चालत चालत जालना साईड आउटरला आणि या ठिकाणी पिटलाईनचा शेवट होत आहे. साईड पाठीमागच्या साईडला दोन बफर लावण्यात आलेले आहे आणि काम पिटलाईनचं एंड करण्यात आलेलं आहे. तर ह्या सिच्युएशननुसार असं जाणवतं की मनमाड साईडनंच आउटरना गाडी एंटर करेल आणि मनमाड साईडनंच गाडी बाहेर निघेल पीट लाईनवरती. आणि पीट लाईनमध्ये बघायला गेला जो तर सध्या आपल्याकडे पीट लाईनचं इलेक्ट्रिकल वर्क बाकी, इलेक्ट्रिफिकेशनचं जे इलेक्ट्रिकल लोकोमोटिव्ह पीट लाईनवर येण्यासाठी वरती HU wire टाकण्यात आलेलं अजून नाही आहे. तर आपल्याला बघता येईल की ते काम कधी कंप्लीट होईल. सध्या तरी ते कुठलंही काम त्याच्यातलं झालेलं नाही आहे. त्यामुळे पीट लाईन किती दिवसानंतर वर्किंगमध्ये येते किंवा डिझेल लोकोमोटिव्ज पीट लाईनला वर्किंग करतो का हे बघण्यासाठी आपल्याला अजून थोडा वेळ वाट बघावी लागेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा आणि व्हिडिओ नक्कीच तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you, धन्यवाद. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Like करा, शेअर्स करा. Thanks for watching. Jai Hind.